उन्हाळा म्हटलं की जेवण करायला पण नको आणि खायला पण नको असं होऊन जातं. पण आज मला चायनीज खायचं मन करत होतं आणि बाहेरचं आणायचं तर बाहेर अजिनोमोटो असतो आणि त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, त्यामुळे ते सुद्धा नको. मग म्हटलं जाऊ दे, आता मस्त असा बेत घरीच करते. रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त शेवटपर्यंत बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स आहेत त्यासाठीच. इथे मी गाजर घेतलेला आहे, भाजीचं गाजर ऑरेंज कलरचं असतं ते गाजर घ्यायचं आहे, कोबी घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे आणि फरसबी घेतलेली आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फक्त कोबीचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे, फ्लावर कमी प्रमाणात घ्यायचं आहे. आणि भाज्या एकदम बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. मी चॉपरला चॉप केलेल्या आहेत. जर तुम्हाला जर भाज्या बारीक कापायला जमत असतील तर तुम्ही कापूनही घेऊ शकता, परंतु चॉपरला चॉप केल्या ना तर बाइंडिंगसाठी आणि मिक्सिंगसाठी खूप इझी पडतात, त्यामुळे शक्यतो चॉपरला चॉप करून घ्या. किंवा मिक्सरमध्ये भाज्या कापून टाकायच्या आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला या लेवलपर्यंत त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या कमी जास्त करू शकता. आता सगळ्या भाज्यांना मीठ छान लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जो कोबी, फ्लावर आणि बाकी दोन्ही भाज्यासुद्धा ज्या आहेत त्या पाणी जास्त सोडतो आणि कोबी जास्त पाणी सोडतो, तर त्यासाठी मीठ लावून घ्यायचं. त्याच्यामुळे एक्सेस जे पाणी असेल त्याच्यामध्ये मॉइश्चर ते आपण नंतर काढून टाकायचं आहे. आता फक्त या भाज्यांना मीठ लावायचं आणि अशाच भाज्या झाकून आपल्याला साईडला कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, एक्सेस वॉटर जे असतं ते त्याच्यापासून रिलीज होतं आणि त्यानंतरच आपल्याला बॉल्स बनवायला घ्यायचे आहेत. आता हे आपण साईडला ठेवू. आता ह्यासाठी सॉसेस कोणते लागणार ते पहा. डार्क सोया सॉस मी घेतलेला आहे, रेड चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे, चिली विनेगर आणि टोमॅटो केचप मी घेतलेला आहे. हे जे सगळं आहे त्याचं एक एक चमचा मी घेऊन एका वाटीमध्ये मिक्स करून साईडला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते वापरता पटकन येईल. आता पाहू शकता पाणी सुटलेलं आहे भाज्यांना आपल्या. आता भाज्या सगळ्या चांगल्या मिक्स करून हाताने घट्ट मुठीने चांगल्या पिळून घ्यायच्या आहेत. त्याच्यातलं एक्सेस वॉटर जे आहे ते सगळं काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि एक्सेस वॉटर काढल्यानंतर जे पाणी राहील ते तुम्ही ॲज अ सूप म्हणून पिऊ शकता, त्याला तडका वगैरे देऊन. आणि असं जरी पिलं तरी खूप छान लागतं. ते पाणी तुम्ही वाया घालवू नका. आता छान ह्या भाज्या पिळून घ्यायच्या आहेत. पिळून घेतल्यामुळे काय होतं की त्याच्यातलं पाणी सगळं निघून जातं आणि बाइंडिंग छान येतं. आता पाहू शकता हे जे पाणी निघालेलं आहे ते तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता.
आता बाकीच्या ज्या भाज्या आपण पिळून काढल्या होत्या त्या सगळ्या परत एकत्र करू आणि त्यामध्ये मगाशी जे आपण सॉस मी तुम्हाला दाखवले ते मी एका वाटीमध्ये सगळ्यांचं एक एकचं प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजे एक चमचा व्हिनेगर, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा केचप आणि एक चमचा ग्रीन चिली सॉस, असं हे सगळं मिश्रण आहे. त्याच्यापैकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच चमचे इनफ होतात. तर आता आपण हे टाकून घेऊयात. हे मिश्रण टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तर आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकायचं नाही आहे. जर तुम्हाला लागलं तर नंतर चव बघून टाका. त्याच्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकत आहे मी. कॉर्नफ्लॉवर चाळून घेतलेला आहे आणि हा मैदा मैदा तीन चमचे टाकत आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्ही टाकू नका, नाहीतर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची चव येते. आता हे मिश्रण जे आहे ते छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, अतिशय सोपी रेसिपी आहे. फक्त काय की बाहेरचं नको ते खाण्यापेक्षा तुम्ही घरी जर अशा छान प्रकारे केलं ना तर मुलंही खुश होतात आणि मुलांना छान खायला मिळतं घरी भरपूर पण आणि चांगल्या क्वालिटीचं खायला मिळतं. आता बॉल पाहू शकता, मी अजिबात दाबत नाही आहे. एका हाताने थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि दुसऱ्या हाताने छोटे छोटे बॉल असे वळून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता जवळपास भाज्यांचं प्रमाण जे आहे माझ्या तीनशे ते साडेतीनशे ग्राम होतं, पण तेवढ्या भाज्यांमध्ये तुम्ही अगदी सगळं घर तुमचं भरपेट म्हणजे सहा ते सात माणसं भरपेट खाऊ शकतात, एवढं छान तयार होतं. आता हे पाहू शकता सगळे जे बॉल्स आहेत ते तयार झालेले आहेत आणि बाइंडिंग पण पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे. आणि आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तुमचं हाय टू मीडियम फ्लेमवरती हवं आहे, कारण एकदम जर तुम्ही लो ठेवलं तर ते बॉल आतून व्यवस्थित शिजणार नाहीत आणि एकदम हाय ठेवलं तर वरून लाल होतील पण आतून कच्चेच राहणार आहेत. त्यामुळे तुमची फ्लेम जी आहे ती मीडियमच हवे आहे आणि लगेचच झारा लावू नका, कारण पाहू शकता तुम्ही ते चिटकलेले असतात खाली. तर हळूहळू त्याच्यावरती तेल टाकत टाकत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की करून पहा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला नक्कीच कळवा. मला माहीत आहे कारण तुमचा रिस्पॉन्स भरपूर मला मिळत आहे, त्यामुळे मी एवढं छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना, ताईंना ह्या रेसिपी येत असणार आहेत, परंतु तरीही मी जे करते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आता पाहू शकता बॉल छान तळून झालेले आहेत. आता मी काढून घेत आहे.
आणि आता आपल्याला जास्त ब्राऊन नाही करायचे आहेत, कारण दुसऱ्यांदा आपण परत त्यांना तळणार आहोत. ही मी दुसरी बॅचसुद्धा टा तळून घेत आहे. मी तो व्हिडिओ स्किप केला कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यासाठी. तर स्टार्टिंगचे सगळे बॉल्स जे आहेत ते आपण तळून घ्यायचे आहेत आणि या बॉल्सला नॉर्मल झाल्यावर थोडंसं पुन्हा एकदा तळून घ्यायचं आहे. आता सगळे बॉल्स तळून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता यांना परत दुसऱ्यांदा आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान क्रंच त्याच्यामध्ये येतो आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते. तर सगळे बॉल्स मी परत तसेच तळून घेणार आहे. अतिशय छान लागते मन म्हणजे मंचुरियन सूप सगळ्यांना आवडतच असेल. आणि कसं होतं की माझ्या घरामध्ये सगळे सगळे स्पायसी नाहीत खात, म्हणजे मलाच तिखट खूप आवडतं, पण बाकीच्यांना नॉर्मलच लागतं. मग काय होतं की बाहेरून आणायचं म्हटलं ना की ती तिखट असल्यावरती घरच्यांचाही प्रॉब्लेम होतो. मग घरी बनवायचं असलं ना की मी माझ्या आवडीप्रमाणे मला थोडंसं स्पायसी बनवते आणि बाकीच्यांसाठी नॉर्मल बनवते. त्यामुळे खरंच हा फायदा आपल्याला होतो. आणि अशा रेसिपी शिकून घेणंही खूप गरजेचं आहे, कारण आपल्या मुलांना कधी काय खावंसं वाटेल ना हे सांगू शकत नाही. तर त्यामुळे अशा रेसिपी तुम्हाला येत असतील ना तर नक्की करून आपल्या घरच्यांना आपण खाऊ घालू शकतो. तर माझ्या मला तर खूप आवडतं, पण येस मला बाहेरचं नाही आवडत, कारण बाहेरचं तेल कसं असतं, पुन्हा व्हेज नॉनव्हेज कधी-कधी मिक्स झालेलं असतं, त्यामुळे. आता माझे बॉल्स सगळे तळून झाले होते दुसऱ्यांदा. आता तेल तापायला ठेवलं, फ्लेम हाय ठेवायची आहे आता ह्या सगळं आपली प्रोसेस होईपर्यंत. लसूण आणि आलं हे दोन्ही एकदम बारीक बारीक मी सुरीनंच कापून घेतलेलं आहे. तुम्ही चॉपरलाही करा किंवा हाताने सुरीने जरी केलं तरी चालेल. आणि थोडीशी मिरची टाकून घेत आहे जेणेकरून छान फ्लेवर यावा. आणि या भाज्या मी थोड्या थोड्या ठेवल्या होत्या सगळ्यातनं. कोबी होता, गाजर होतं, त्याच्यानंतर फरसबी होती आणि फ्लावर पण होता. तर अशा सगळ्या भाज्या ज्या राहिलेल्या माझ्या त्या मी थोड्या थोड्या ठेवलेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची कांद्याची पात, मला फार आवडते कांद्याची पात. आणि शेवटी मी वरून थोडासा फ्लावर राहिलेला तोही टाकलेला आहे. ही सगळी प्रोसेस हाय फ्लेमवरती करायची, भाज्या करपून द्यायच्या नाहीत आणि ओव्हर कुकसुद्धा होऊन द्यायच्या नाहीत. कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे त्यासाठी. आणि फ्लेम हाय. माझ्याकडे ॲक्च्युली लोखंडाची कढई नाही आहे, लोखंडाची कढई असेल तर फ्लेवर अजून सुंदर येतो. आता हे जे सॉस आपण सगळे जे मिक्स केलेले आहेत तर त्याच्यापैकी तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा आंबटपणा किती हवा त्यानुसार तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत. एवढे भारी आणि भन्नाट मंचुरियन सूप झालं होतं, तुम्ही खरोखर एकदा करून पहा मी सांगितलेल्या पद्धतीने. आणि हा मंचुरियन सूपचा मसाला मिळतो मार्केटमध्ये दहा रुपयाला.
तर ते मी पाण्यामध्ये नॉर्मल मिक्स केलेलं आणि ते आता ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. मी कोणता मसाला वापरला त्याचा फोटो जो आहे तो थंबनेलवरती देईनच. तो मसाला कुठेही इझिली अवेलेबल आहे. आणि आता आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात. तुम्हाला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवरची स्लरी मी बनवून ठेवलेली आहे, ती देखील आता ह्याला उकळ आली की आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कंटिन्यू सतत तुम्हाला ढवळत राहायचं आहे मिश्रण, कारण काय होतं की भाज्या आपल्याला ओव्हरकुक होता कामा नये. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी आपण बनवलेली आहे ती आपण ओतून घेऊयात. सुगंध तर एवढा छान येत आहे, कधी मी खाईन असं झालेलं आहे. I hope तुम्हालाही तसंच वाटत असेल याचं टेक्स्चर बघून. आणि अतिशय छान लागतात घरी बनवलेलेच, मला बाहेरचे अजिबात आवडत नाहीत. आणि खरोखर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्कीच सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आता छान उकळी येत आहे, मी थोडंसं पाणी परत ॲड करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता मस्त उकळलेलं आहे. नाही तर आपल्याला सगळं म्हणजे स्लरी जी होती कॉर्नफ्लॉवरची तीसुद्धा छान शिजलेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतरच जे आपले मंचुरियन बॉल्स आपण केलेले आहेत तर ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. मंचुरियन बॉल्स जे आहेत ना ते जेवणाच्या तुम्ही दहा पंधरा मिनटं आधी फक्त याच्यामध्ये ॲड करून घ्या, कारण म्हणजे जास्त भिजले जाणार नाहीत ते. तर आता मी खायला घेणारच होती, त्यामुळे फटाफट त्याच्यामध्ये सगळे बॉल्स ॲड करून घेतले आणि मस्त असं सर्व करून खायला घेतलं. एवढं जे भारी दिसते तुम्ही पाहू शकता, टेक्स्चर बघूनच खायचं मन होतंय आणि अगदी बाहेरच्या सारखेच झालेले आहेत, काहीच फरक नाही आहे. आणि अजिनोमोटो न टाकल्यामुळे आपल्या शरीरासाठी चांगले. पाहू शकता टेक्स्चर तुम्ही किती छान दिसत आहे. त्याच्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकून मी सर्व केलेला आहे आणि मी टेस्ट बघणारच आहे, पण तुम्हीही घरी नक्की करून पहा आणि कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.